योग असेल जेथे, आरोग्य वसेल तेथे.
नमस्कार, हरिओम सर्वांना. मी नम्रता भूमकर तुमचे स्वागत करते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. योगसूत्र हा एक महान भारतीय ग्रंथ महर्षी पतंजली ऋषींनी रचला होता. या योगसूत्र ग्रंथामध्ये महर्षी पतंजलींनी बऱ्याचशा आसनांची सविस्तर माहिती दिलेली होती. याच आसनांपैकी आज आपण एक आसन बघणार आहोत, ते म्हणजे Ardha Chakrasana. या अर्धचक्रासनाला आपण इंग्रजीमध्ये हाफ व्हील पोज असे म्हणतो. चला तर बघूया त्याची सविस्तर कृती आणि सराव. आसनामध्ये आपण सर्वप्रथम नेहमीप्रमाणे योगा मॅटवर येणार आहोत. योगा मॅटवर आल्यानंतर उभे राहूयात. उभे राहून आपण सर्वप्रथम दोन्ही हात हे कमरेवर ठेवणार आहोत. हात कमरेवर ठेवताना आपण हाताची बोटे समोरच्या दिशेला आणि अंगठे आपल्या पाठीकडे ठेवणार आहोत अशा प्रकारे. यामध्ये तुम्ही माझी स्थिती बघू शकता. या स्थितीनंतर आपण आपल्या हातांचे जे कोपरे आहेत ते दोन्ही एकमेकांना समांतर करणार आहोत अशा प्रकारे. आता आपण श्वास घेत आपल्या पाठच्या दिशेने वाकणार आहोत.
योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन।
अशा प्रकारे आपले अर्धचक्रासन असणार आहे. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची आपल्या शरीरावर जबरदस्ती करणार नाही आहोत, म्हणजेच आपण आपल्या क्षमतेप्रमाणे पाठीमागे वाकायचे आहे, अन्यथा आपल्या पाठीवर ताण येऊन आपल्याला दुखापत होऊ शकते. याची आपण सर्वांनी काळजी घेऊया.
वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि।
योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलिरानतोऽस्मि। योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरोत्तं प्रवरं मुनीनां पतञ्जलिं प्राञ्जलि।
अशा प्रकारे आपण अर्धचक्रासनाची सविस्तर कृती देखील बघितलेली आहे आणि त्याचा सराव देखील केलेला आहे. तर त्यापासून होणारे काही फायदे जाणून घेऊयात. अर्धचक्रासनाच्या नियमित सरावामुळे आपले छातीला आणि फुफ्फुसांना चांगला ताण पडतो, त्यामुळे आपल्या फुफ्फुसांची क्षमता सुधारते. या आसनामुळे आपल्या खांदे आणि छातीचा विस्तारही होतो. अर्धचक्रासनाचा नियमित सराव पाय, नितंब, खांदे, मणका आणि उदर यांना शक्ती देते. हे आसन हॅमस्ट्रिंग, पाठीचा खालचा भाग यांना सुद्धा शक्ती प्रदान करते. तसेच हे आसन आपल्या हातांना आणि मनगटांना देखील भरपूर शक्ती प्रदान करते. अर्धचक्रासनाच्या नियमित सरावाने आपली पिट्युटरी आणि थायरॉइड ग्रंथी उत्तेजित होते. अर्धचक्रासन हे पाठीच्या खालच्या दुखण्यापासून आराम मिळवून देण्यासाठी ओळखले जाते. या आसनामुळे दमा आणि ऑस्टिओपोरोसिस हा बरा होतो. ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांचा एक प्रकारचा आजार असतो. अर्धचक्रासनाच्या नियमित सरावामुळे आपले नैराश्य आणि तणाव देखील कमी होण्यास खूप फायदा होतो. आपल्याला उत्साही आणि आनंदी जीवन हवे असेल तर आपण नक्कीच अर्धचक्रासनाचा सराव केला पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला कसं वाटतं हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. अर्धचक्रासन करताना त्याच्या काही घ्यायच्या खबरदारी आहेत.
ते म्हणजे शक्यतो कोणतेही आसन आपण सकाळीच करायचे आहे. मणक्यात दुखत असल्यास आसन करू नये. तसेच अतिसार आणि गंभीर आजार असलेल्यांनी आसन टाळावे. कोणतेही आसन करताना आपली कार्यक्षमता बघून आसन करायचे आहे. अर्धचक्रासनामध्ये जर तुम्ही जास्त पाठीमागे वाकण्याचा प्रयत्न केलात तर आपल्या पाठीचे स्नायू दुखावले जातात, याची आपण दक्षता घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर इन्फिनिटी योगाला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हरिओम.